विद्यार्थी अ, कष्ट करत आहेत आणि चांगला अभ्यास करत आहेत आणि काही चुकीच्या माणसांच्या वृत्तीमुळे अशा घटना घडत आहेत. तर आपण सगळे अपेक्षा करूया निश्चितपणे याच्यामध्ये सुधारणा होईल आणि भविष्य काळामध्ये कुठल्याही प्रकारची पेपरफुटी होणार नाही आहे.
सर अ, सर विद्यार सर विद्यार्थ्यांच्या फीस संदर्भामध्ये सध्या म- महाविद्यालय अ, परीक्षा शुल्क जास्त आकारतात, डोनेशन वगैरेचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये आपलं.
यासाठी आपण सगळे सजग राहूया. हां, नाही, त्या संदर्भामध्ये मला मायापर्यंत अजून काही माहिती नाही आहे. तशी असं जर काही माहिती निश्चित आली तर निश्चित कारवाई केली जाईल.
हां सर, दयानंद शिक्षण संस्थेचं अ, प्राचार्य सध्या अ, मेपर्यंतच आहे त्यांचं, हायकोर्टानं सांगितलं होतं.
हां,
अ, तर आता सध्या ते सध्या रुजू आहे तिथं, सध्या त्यांनी वर्किंग करत आहेत.
त्या संदर्भामध्ये आमचा जो माझी जी कमिटी होती त्याचा रिपोर्ट मी शासनाला दिलेला आहे, शासनाकडे अहवाल पाठवलेला आहे.
हां.
अद्यापर्यंत त्या संदर्भातलं कुठलंही माझ्याकडे पत्र नाही. ज्या क्षणी माझ्याकडे पत्र येईल किंवा कुठलं काय येईल त्या पद्धतीनं शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल. Thank you.